नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. भारतासोबत महाराष्ट्राचीही फॅक्टरी ऑफ ग्लोब होण्याच्या दिशेने आगेकूच होत असल्याचा मुख्यमंत्र्यांचा विश्वास. दहावीची फेरपरीक्षा लगेच घेतल्यानं राज्यातल्या पंचावन्न हजार विद्यार्थ्यांचं शैक्षणिक वर्ष वाचलं, शिक्षणमंत्र्यांची माहिती. अपर वैतरणा धरणातून वाया जाणारं चौदा टीएमसी पाणी गोदावरी खोऱ्यात सोडावं, विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांची मागणी. अमेरिकी खुल्या टेनिस स्पर्धेत भारताच्या सानिया मिर्झा पाठोपाठ लिअँडर पेसचीही मार्टिना हिंगिसच्या साथीनं अंतिम फेरीत धडक. आणि राज्याच्या अनेक भागात पावसाची जोरदार हजेरी, कोयना धरणाच्या पाणलोट क्षेत्रातही मुसळधार पाऊस. आणि आता सविस्तर वृत्त. समृद्ध लोकशाही आणि भविष्यात मोठ्या संख्येनं उपलब्ध होणारी तंत्रकुशल तरुणाई यामुळे भारतासोबतच महाराष्ट्रही फॅक्टरी ऑफ ग्लोब होण्याच्या दिशेनं आगेकूच करत आहे असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला आहे. मुख्यमंत्री चार दिवसांच्या जपान दौऱ्यावर आहेत. ते काल ओसाका इथं महाराष्ट्र राज्य गुंतवणूक प्रोत्साहन चर्चासत्रात बोलत होते. मुख्यमंत्र्यांनी तिथल्या उद्योगपतींचीही भेट घेतली. राज्य शासनानं उद्योग सुलभता आणण्यासाठी प्रशासकीय अडथळे दूर केले आहेत. महाराष्ट्रामध्ये गुंतवणूक करण्याची हीच सर्वोत्तम वेळ आहे असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळानं आयोजित केलेल्या व्हिजिट महाराष्ट्र अर्थात महाराष्ट्राला भेट द्या या चर्चासत्रातल्या प्रतिनिधींनीही मुख्यमंत्र्यांनी संबोधित केलं. भारत आणि जपान यांच्यात असलेल्या प्रदीर्घ ऐतिहासिक आणि सांस्कृतिक संबंधांविषयी माहिती देऊन महाराष्ट्रात येण्याचं निमंत्रण मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिलं. औरंगाबादमधल्या अजिंठा वेरूळ लेण्यांच्या विकासाविषयी आणि यासाठी जपान इंटरनॅशनल कोऑपरेशन एजन्सीनं देऊ केलेल्या सहाय्याविषयीही मुख्यमंत्र्यांनी माहिती दिली. दहावीच्या फेरपरीक्षा लगेचच घेण्याच्या निर्णयामुळे यावर्षी राज्यातल्या पंचावन्न हजार विद्यार्थ्यांचं शैक्षणिक वर्ष वाचवण्यात शासनाला यश आलं आहे. यापुढे दहावीच्या परीक्षेत कोणीही विद्यार्थी नापास होणार नाही याची काळजी शालेय शिक्षण विभागामार्फत घेण्यात येईल असं शिक्षणमंत्री विनोद तावडे यांनी सांगितलं आहे. मुंबई महानगरपालिकेच्या शिक्षण विभागाच्या वतीनं काल मनपा शाळांमधल्या इयत्ता आठवीतल्या विद्यार्थ्यांना तावडे यांच्या हस्ते टॅबचं वितरण करण्यात आलं. त्यावेळी आयोजित समारंभात ते बोलत होते. दहावीतल्या नापास विद्यार्थ्यांवरील शिक्का पुसण्यासाठी कौशल्यावर आधारित अभ्यासक्रम शिकवण्यावर भर दिला जाणार असल्याचं त्यांनी सांगितलं. या कार्यक्रमाला शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, महापौर स्नेहल आंबेकर उपस्थित होते. टॅब म्हणजे आजची ई पाटी आहे अशा शब्दात उद्धव ठाकरे यांनी या उपक्रमाचं वर्णन केलं.
केंद्रात आणि राज्यामध्ये भाजपाचं सरकार असल्यानं कोल्हापूर महापालिकेतही भाजपाचीच सत्ता आली तर शहराचे प्रश्न सोडवून विकास करणं शक्य होईल असं भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी म्हटलंय. कोल्हापूर महापालिकेच्या येऊ घातलेल्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती भाजपा, ताराराणी आघाडी, स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या महायुतीतल्या घटक पक्षांच्या कार्यकर्त्यांचा मेळावा काल कोल्हापुरात आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी ते बोलत होते. आघाडी सरकारनं शहराचा कोणताही विकास केलेला नाही असा आरोप करत विकासाचा मुद्दा घेऊनच ही निवडणूक जिंकणं हे महायुतीचं ध्येय आहे असं दानवे म्हणाले. सत्तेवर आल्यास कोल्हापूर शहराला स्मार्ट सिटी बनवण्याचं आश्वासनही त्यांनी दिलं. मराठवाडा आणि अहमदनगर जिल्हा कायमचा दुष्काळी असून या भागातली पाणीटंचाई दूर करण्यासाठी अपर वैतरणा धरणातून वाया जाणारं चौदा टीएमसी पाणी गोदावरी खोऱ्यामध्ये सोडावं अशी मागणी विधानसभेचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी केली आहे. ते काल लातूर इथं वार्ताहर परिषदेत बोलत होते. दुष्काळी परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी विखे पाटील सध्या लातूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. विखे पाटील यांनी काही गावांना प्रत्यक्ष भेट देऊन पीक परिस्थितीची पाहणी केली. मध्य प्रदेशची राजधानी भोपाळ इथं आज दहाव्या विश्व हिंदी संमेलनाचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. सुमारे बत्तीस वर्षांनी भारतात होणाऱ्या या संमेलनाला देशातले तसंच परदेशातले पाच हजाराहून अधिक हिंदी भाषाप्रेमी सहभागी होण्याची अपेक्षा आहे. तीन दिवस चालणाऱ्या या संमेलनाची संकल्पना हिंदी जगत विस्तार आणि शक्यता अशी आहे. भारत आणि पाकिस्तानच्या सीमा सुरक्षा दलाच्या आज नवी दिल्लीत होणाऱ्या उच्चस्तरीय बैठकीसाठी पाकिस्तानी अधिकाऱ्यांचे एक उच्चस्तरीय शिष्टमंडळ भारतामध्ये दाखल झालंय. पाकिस्तानचे महासंचालक मेजर जनरल उमर फारुख बुर्की यांचं भारतीय सीमा सुरक्षा दलाचे महासंचालक देवेंद्र कुमार पाठक यांनी स्वागत केलं. उभय देशांच्या सीमा सुरक्षा दलांच्या उच्चस्तरीय द्विवार्षिक बैठकीमध्ये विविध मुद्द्यांवर चर्चा होणार आहे. जम्मू आणि काश्मीरमध्ये सातत्यानं होणारा गोळीबार, घुसखोरी, अंमली पदार्थांची तस्करी यासह इतर अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवरती या बैठकीमध्ये चर्चा होईल. पावसानं पाठ फिरवल्यानं सोलापूर जिल्हा यंदा दुष्काळाच्या छायेत आहे. त्यातच सार्वजनिक उत्सव काळामध्ये जो निधी जमा होतो त्याचा विनियोग समाजोपयोगी कामासाठी व्हावा या उद्देशानं जिल्ह्यामध्ये चारशे गावांमध्ये एक गाव एक गणपती ही योजना राबवली जाणार आहे. गावांमधल्या विविध गणेश मंडळांनी ठिकठिकाणी गणपती न बसवता एक गाव एक गणपती हा उपक्रम राबवावा याकरता सोलापुरातलं पोलीस प्रशासन प्रयत्नशील आहे. या योजनेला जिल्ह्यातल्या तब्बल चारशे गावांनी होकार दिलाय.
सार्वजनिक उत्सवांच्या काळामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेवर येणारा ताण कमी होण्यासाठी या उपक्रमाचा हातभार लागेल अशी अपेक्षा आहे.
जे दुष्काळच्या परिस्थिती आणि टंचाईच्या परिस्थिती बघून लोकांना एक आव्हान आम्ही पोलीस विभागातर्फे आणि प्रशासनातर्फे करत आहोत की एक गाव एक गणपती ठेवून काही समाज उपयोगी उपक्रम राबवावे.
यावर्षी पूर्ण सोलापूर जिल्हा दुष्काळाच्या सावटाखाली असल्यानं या योजनेमुळे गणेशोत्सवाच्या काळात लागणाऱ्या निधीतही बचत होऊन त्याचा उपयोग समाजोपयोगी कामासाठी केला जाऊ शकेल.
एक गाव एक गणपती बसवण्याचा उद्देश इतर अनावर खर्च जो आहे तो कमी होणार येणार आहे आणि यंदा दुष्काळी परिस्थिती असल्यामुळं हे याच्यातून जे काय होणार ते सामाजिक उपक्रम आम्ही राबवण्याचं ठरवलेलं आहे.
सार्वजनिक उत्सवांच्या काळामध्ये दोन भिन्न विचारांच्या गटांमधल्या मतभेदांमुळे गावात वाद निर्माण होण्याची शक्यता असते. हे वाद टाळून सर्वजण एक गाव एक गणपती या सूत्राखाली एकत्र आले तर गावामध्ये शांतता नांदेल आणि गावाच्या विकासालाही निश्चितच हातभार लागेल. पोलिसांनी पुढाकार घेऊन गावागावात याबद्दल जनजागृती केल्यानं गावकऱ्यांनीही या उपक्रमाला उत्तम प्रतिसाद दिल्याचं चित्र दिसतंय. इस्रायलमधली सौर ऊर्जा क्षेत्रातली अग्रगण्य कंपनी मिलेनियम इलेक्ट्रिकल लिमिटेडच्या शिष्टमंडळानं काल मंत्रालयामध्ये ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट घेतली. यावेळी सौर ऊर्जेसाठी लागणारे पॅनल्स तयार करण्याच्या उद्योगासाठी खासगी सार्वजनिक भागीदारी तत्वावर करण्याचा प्रस्ताव कंपनीच्या अधिकाऱ्यांनी राज्य सरकारला दिला. सध्या सौर ऊर्जेचे पॅनल्स हे जर्मनी, जपान आणि चीन या देशातून आयात केले जातात. इस्रायलच्या कंपनीच्या सौर ऊर्जेतल्या गुंतवणुकीमुळे राज्यातल्या औद्योगिक क्षेत्राचं महत्त्व वाढणार आहे. राज्यात टँकर्सद्वारे पुरवण्यात येणाऱ्या पेट्रोल डिझेलच्या सदोष मापन पद्धतीमध्ये बदल करणार असल्याचं आश्वासन केंद्रीय अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री रामविलास पासवान यांनी दिलं आहे. अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री गिरीश बापट यांनी पासवान यांची काल नवी दिल्ली इथं भेट घेऊन या विषयावरती सविस्तर चर्चा केली. सध्याची मापन पद्धती सदोष असल्यानं या माध्यमातून पेट्रोल पंप मालकांची फसवणूक होते आणि त्याचा फटका ग्राहकांनाही बसतो. त्यामुळे ही पद्धत बदलून अचूक मापन पद्धत अंमलात आणावी अशी मागणी बापट यांनी केली आहे. शेती आणि शेतीपूरक व्यवसायामध्ये उल्लेखनीय काम करणाऱ्या शेतकऱ्यांचा कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या वतीनं बळीराजा पुरस्कार देऊन गौरव केला जातो. काल अशा दहा शेतकऱ्यांना बळीराजा पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. शेतकऱ्यांनी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन घेण्याबरोबरच बाजारातल्या मागणीचा अंदाज घेऊन पीक घेतल्यास चांगला दर मिळून आर्थिक जीवनमान उंचावेल असं मत अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी इंद्रजित देशमुख यांनी यावेळी व्यक्त केलं.
रासायनिक शेतीमुळे मानवाच्या आरोग्यावर अतिशय वाईट परिणाम होत आहे. आपण जर शेतीचं आरोग्य जपलं तर त्यामग त्यामधून येणारं धान्य, पिकं, फळं या गोष्टी या अमृतासमान होतात आणि आता ही काळाची गरज सेंद्रिय शेती झालेली आहे. तेव्हा जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी सेंद्रिय शेती करावी हेच आवाहन मी करत आहे.
शेतीमध्ये सुधारित तंत्रज्ञानाचा अवलंब करण्याचं आवाहन कोल्हापूर जिल्हा परिषदेचे अध्यक्ष विमल पाटील यांनी यावेळी शेतकऱ्यांना केलं. दुष्काळग्रस्त जिल्ह्यातले शेतकरी सध्या संसाराचा गाडा कसा हाकायचा या विवंचनेत आहेत. मात्र या परिस्थितीवर मात करण्यासाठी उस्मानाबाद जिल्ह्यातल्या शेतकरी कुटुंबातल्या महिलांनी सुरू केलेल्या कोंबडी पालनाचा व्यवसाय त्यांच्या कुटुंबासाठी चांगलाच लाभदायक ठरत आहे.
मराठवाड्यातला उस्मानाबाद जिल्हा गेल्या तीन वर्षांपासून दुष्काळी परिस्थितीचा सामना करत आहे. दुष्काळाच्या या परिस्थितीत न डगमगता शेतकरी कुटुंबातल्या महिला शेतीला पूरक जोडव्यवसाय करून आपल्या संसाराला आर्थिक हातभार लावण्यासाठी पुढे सरसावल्या आहेत. उस्मानाबाद जिल्ह्यातल्या दहा शेतकरी महिला बचत गटांनी कडकनाथ जातीच्या कोंबडी पालनाचा व्यवसाय सुरू केला आहे. तुळजापूर इथल्या कृषी विज्ञान केंद्राद्वारे या महिलांना कडकनाथ जातीच्या कोंबडी पालनाचं प्रशिक्षण देण्यात आलं. आता या कोंबड्यांच्या अंडी आणि मांस विक्रीतून इथल्या महिला चांगला नफा मिळवू लागल्या आहेत.
कडकनाथ कोंबडी एक कोंबडी ज वर्षाला जवळजवळ ऐंशी ते पंच्याऐंशी अंडे देते. तर तिच्या आम्हाला नऊ दिल्या होत्या कोंबड्या, तर त्या नऊ कोंबड्याचे जवळजवळ आठशे दहा ते आठशे दहा पंधराच्या आसपास अंडे होतात. तर जवळजवळ वीस हजार रुपयाचं आम्हाला त्यापासून उत्पन्न मिळते.
आमच्या जे संसारामध्ये आम्हाला कुठलंच उत्पन्नाची बाजू नव्हती, तर ते कडकनाथ कोंबडीचे जे अंडे आहेत तर त्याच्यामुळं दिवसातून दोन तीन लोकांचे असं म्हणजे मागणे की आम्हाला द्या वगैरे म्हणून लोक सारखं असं मागत असतात आणि एकाच गावात नाही तर वेगवेगळ्या गावातून ही मागणी आहे.
इतर जातीपेक्षा कडकनाथ जातीच्या कोंबड्यांमध्ये प्रथिने आणि लोहाचे प्रमाण जास्त असते. ही कोंबडी प्रामुख्याने मध्य प्रदेशातल्या आदिवासी बहुल भागात आढळते. तसंच कुठल्याही वातावरणात तग धरून राहते. तिला लसीकरणाची गरज लागत नाही असं संशोधक सांगतात. उस्मानाबादी शेतीला कडकनाथ कोंबडी उपयुक्त असल्यामुळे सध्या दुष्काळाच्या झळा जाणवू लागल्यानं आर्थिक विवंचनेत असलेल्या शेतकरी कुटुंबांना कडकनाथ कोंबडी पालन आर्थिकदृष्ट्या आधार देत आहे.
पुरुषोत्तम करंडक या आंतरमहाविद्यालयीन एकांकिका स्पर्धेचा पारितोषिक वितरण समारंभ काल पुण्यामध्ये अखिल भारतीय नाट्य परिषदेचे अध्यक्ष फैयाज यांच्या हस्ते झाला.
महाराष्ट्रीय कलापुस्तकच्या वतीनं आयोजित या स्पर्धांची अंतिम फेरी रविवारी पार पडली. यात नऊ एकांकिका सादर झाल्या. Pune institute of computer technology संघानं यंदा पुरुषोत्तम करंडकावर आपलं नाव कोरलं. त्यांच्या सरहद या एकांकिकेला पहिलं पारितोषिक मिळालं. गरवारे वाणिज्य महाविद्यालयाच्या जार ऑफ एपिल्स या एकांकिकेनं द्वितीय, तर शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या पेन किलर या एकांकिकेनं तृतीय क्रमांक पटकावला. अमेरिकी खुल्या टेनिस स्पर्धेमध्ये महिलांच्या दुहेरीमध्ये भारताची सानिया मिर्झा आणि मार्टिना हिंगिस या जोडीनं अंतिम फेरी गाठली आहे. उपांत्य फेरीमध्ये सानिया आणि हिंगिस या जोडीनं सारा इराणी आणि फ्लाविया पेनेट्टा या इटालियन जोडीचा सहा चार सहा एक अशा सरळ सेटमध्ये पराभव केला. मिश्र दुहेरीमध्येही लिअँडर पेस आणि मार्टिना हिंगिस या जोडीनं रोहन बोपन्ना आणि युंग चॅन जँग या जोडीवर सहा दोन सात पाच अशी मात करत अंतिम फेरीमध्ये प्रवेश मिळवला. पुरुषांच्या दुहेरीमध्ये भारताचा रोहन बोपन्ना आणि रोमानियाचा फ्लोरियन स्मार्झिया ही जोडी मात्र उपांत्यपूर्व सामन्यामध्ये पराभूत झाली. स्वीडनचा रॉबर्ट लिंडस्टेट आणि ब्रिटनच्या डॉमिनिक इंगलगोट या जोडीनं त्यांना सात सहा सहा तीन असं नमवलं. गेल्या अनेक दिवसापासून ओढ दिलेल्या पावसानं राज्याच्या बहुतांश भागामध्ये जोरदार हजेरी लावली आहे. सातारा जिल्ह्यामध्ये दुष्काळी भागासह सर्व भागामध्ये काल रात्री मुसळधार पाऊस पडला. पुणे बंगळुरू महामार्गावरती मोठ्या प्रमाणात पावसाचं पाणी साचल्यानं वाहतूक काही काळासाठी ठप्पही झाली होती. आता मात्र ती सुरळीत झाली आहे. कोयना धरणाच्या पाणलोट क्षेत्रातही जोरदार पर्जन्यवृष्टी झाली. उस्मानाबाद, सोलापूर आणि अहमदनगर जिल्ह्यातही आज पहाटेपर्यंत मुसळधार पाऊस पडल्याचं वृत्त आहे. आणि आता ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारतासोबत महाराष्ट्राचीही फॅक्टरी ऑफ ग्लोब होण्याच्या दिशेनं आगेकूच होत असल्याचा मुख्यमंत्र्यांचा विश्वास. दहावीची फेरपरीक्षा लगेच घेतल्यानं राज्यातल्या पंचावन्न हजार विद्यार्थ्यांचं शैक्षणिक वर्ष वाचलं, शिक्षण मंत्र्यांची माहिती. अपर वैतरणा धरणातून वाया जाणारं चौदा टीएमसी पाणी गोदावरी खोऱ्यात सोडावं, विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांची मागणी. अमेरिकी खुल्या टेनिस स्पर्धेत भारताच्या सानिया मिर्झा पाठोपाठ लिअँडर पेसचीही मार्टिना हिंगिसच्या साथीनं अंतिम फेरीत धडक. आणि राज्याच्या अनेक भागात पावसाची जोरदार हजेरी, कोयना धरणाच्या पाणलोट क्षेत्रातही मुसळधार पाऊस. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.